आणि खऱ्या अर्थानं गेल्या तेवीस तारखेला या तालुक्याला स्वातंत्र्य मिळालंय असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण या तालुक्यातल्या जनतेनं कालच्या तेवीस तारखेला सुटकेचा श्वास सोडला आणि आपली मुक्तता झाली हे जाहीर केलं. आणि त्यावेळेसपासून बरीच लोक त्यांच्यात बऱ्याच गोंधळ उडाला आणि सातत्यानं आपल्या नाकात काड्या घालायचं काम सारखं चालू आहे. ही केलं का, ती केलं का, ती केलं का, काय करणार, कसं करणार. परंतु त्यांना अजून माहीत नाही की या देशाला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं, परंतु खऱ्या अर्थानं सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला घटना झाली आणि मग घटनेप्रमाणे राज्य चालायला लागलं. तेव्हा आमची पण घटना हळूहळू तयार होते आणि कशा प्रकारे या तालुक्याला विकासाच्या दृष्टीनं न्यायचं, या तालुक्यातला शेतकरी असेल, या तालुक्यातला युवक असेल, या तालुक्यातला महिला असतील, त्यांना कशा प्रकारे न्याय मिळेल,
एक पंधरा वीस मिनिटात कार्यक्रम संपतोय, सर्वांनी थोडा वेळ बसून घ्यावं तेवढी विनंती.
कशा प्रकारे न्याय मिळेल हे निश्चितपणे आपण बघणार आहोत. काल आपण बघितलं, काही लोकांनी संवाद मेळावा घेतला. खरं म्हणजे या तालुक्यातल्या जनतेनं त्यांना दाखवून दिलं की जनतेशी संवाद करावा लागतो. आणि मग बऱ्याच इतक्या दिवसानंतर त्यांनी संवाद करण्याची भूमिका घेतली आणि कोण काय बोलल सांगता येत नाही. काय काय लोकांनी तर असं सांगितलं की ही समोर बसलेली आहे, त्याचा काय सुद्धा उपयोग नाही, हे डोलीत साप घेऊन तुम्ही फिरत होता म्हणले. म्हणजे हे डोलीत साप होता ते आमच्या डोलीत होता आबा अगोदर इकडं, ते आमच्या डोलीतला साप आता तिकडे जाऊन वळावळा करायला लागलाय. परंतु मला वाटतं की बबनदादा पण हुशार आहेत, त्यांनी यंदा इकडचा डोलीतला असू द्या नाहीतर तिकडचा डोलीतला असू द्या, कुठल्याही सापाला दूध पाजायचं नाही हे शंभर टक्के ठरवलेलं दिसतंय. काय बोलावं काय नाही. आणि कालची त्यांची सगळी अवस्था मी बघितली, ते शेवटच्या क्षणी सांगत होते येत जावा, पहिल्यासारखं या, काय तुमचं राहणार नाही, आमचं आधीच काय राहिलं नाही. आणि मग त्यांना जुनी सवय आहे. दोन हजार नऊ ते चौदा या काळामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब इथले खासदार झाले होते. आणि मग त्यांनी सांगितलं की त्यांच्या सगळ्या चाव्या सगळ्या त्यांच्याकडे दिल्या, माझा निधी का असेल ते तूच वापर, म्हणजे तूच सगळं ज्या करायचं ते खर्च कर म्हणले. पण यांना नेहमी सवय आहे, माझं ती माझं, तुमचं ते बी माझंच म्हणायची सवय आहे. त्यामुळं पवार साहेबाचा दोन हजार नऊ ते चौदाचा निधी आका ह्यांनी ह्यांच्या माथ्यावरच मारला. म्हणजे मीच विकास केला म्हणून सांगायचं, त्यांचा निधी बी ह्यांच्याकडेच. आणि जेव्हा दोन हजार एकोणीसला साहेब उभा राहायची पाळी पुन्हा आली तेव्हा लोक विचार लागली की दोन हजार नऊ ते चौदा या काळात काय केलं. त्यांना घाम फुटला. चार पाणी जाहिरात द्यावी लागली पेपरला पवार साहेबांच्या फंडातलं हे झालं, ते ते झालं, ते ते झालं. आणि आता अजून काल सांगायचा केविलवाना प्रयत्न करतायत की शंभर कोटीची कामं आम्ही मंजूर केलेली आहेत, अजून राहिलेले आहेत आणि ते आम्हाला करायचे आहेत. मी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून विनंती करणार आहे की आता तुम्ही जरा विश्रांती घ्या. कामं कशी करायची, काय करायची ही अभिजित आबाला सांगायची गरज नाही, कारण ती गार अकोल्यालाही असते तोपर्यंत कवा मालेगावला जाते कोणाला कळत सुद्धा. आबा असा खमक्या माणूस आहे आपल्याला, आणि खासदार सुद्धा असा आहे की काय विचारायचंच नाही. आणि त्याचं त्याचा बदल जनतेला दिसायला लागलाय. मला मी तुम्हाला उदाहरण सांगतो. निवडणूक झाली, दोन चार दिवसात आमच्यातला एक ट्रान्सफॉर्मर जळला. आता लोक बी अशी बनेल आहे ती, ते आम्हाला विचारत नाही. पूर्वी कसं ह्यांना विचारा त्यांना विचारा, गाव पुढाऱ्याने असं करायचं, मग त्यांनी सांगायचं. त्यांनी डायरेक्ट अभिजित आबांना फोन लावला. अभिजित आबांनी एम एस सी बी वाल्याला सांगितले की दुसऱ्या दिवशी इतके दिवस पंचवीस वर्ष आपल्याकडे प्रथा काय होती, ट्रान्सफॉर्मर जळला की कडा वर्गण्या वर्गण्या काढायच्या, ट्रान्सफॉर्मर आणायचा, आमचा टेम्पो, आमचीच माणसं, आम्हीच उतरवायचा, तिकडं न्यायचा, आम्हीच आणायचा, आम्हीच बसवायचा. पण आबांनी फोन केला, दुसऱ्या दिवशी ट्रान्सफॉर्मर उचलला आणि चौथ्या दिवशी ट्रान्सफॉर्मर बसला.
हा फरक आहे. आम्ही वर्गणीचा सवालच येत नाही ना, ती एम एस सी बीचं काम आहे, हे तालुक्यातल्या जनतेला माहीतच नव्हतं. मग ह्यांनी काय करायचं, ह्यांच्याकडे कुठलाही माणूस आला, बर करतो गिरे, तर मग काय आता ती परिस्थिती राहिलेली नाही. स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि स्वातंत्र्याचा आपल्याला फायदा व्यवस्थितपणे घ्यायचा आहे आणि शासनाच्या ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला काम करायचं. काही लोकांनी सांगितलं की आपल्याला खुनी दगा दिला आणि अठरा ते पस्तीस अठरा ते पस्तीस वयोगटातल्या माणसांनी आपल्याला दगा द्यायला, म्हणजे तरुण माणसावर लाईन मारायला सध्या चालू आहे. सूरज भैया किती वय आहे तुमचं? कारण आम्ही आता साठच्या पुढे गेलोय. सांभाळून राहा सूरज भैया. म्हणजे आता तुम्ही आता काय उपयोग आहे का? आता आपली गाडी पुढे गेली आणि हे आपल्याला एक एवढ्या वेगानं पुढे न्यायचे की या तालुक्यातला सामान्य माणसाचं जीवनच नाही नुसतं बदललं पाहिजे, तर या तालुक्यामध्ये जो विचारच नव्हता, कारण त्यांच्याकडे कसला विचारच नव्हता, ते कधी कोणत्या पक्षात जातील, ते निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी कोणत्या पक्षात जातील कोणी सांगूच शकत नव्हतं. आता तर ते अपक्षच होते, त्यामुळे अपक्षाला काही विचार नसतो. परंतु या राज्यामध्ये जी परिस्थिती आहे, आज आपण जर बघितलं तर दिवसा डावळ्या संतोष देशमुखासारख्या एका तरुणाचा खून होतो, सोमनाथ सूर्यवंशी सारखा आमचा एक तरुण जेलमध्ये मारला जातो. म्हणजे हे सरकार महाराष्ट्राचं पुरोगामी सरकार आहे का याला बिहारच्या दिशेने चाललेलं आहे, अशा प्रकारची स्थिती राज्यात निर्माण व्हायला लागली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही आमचा जो विचार आहे, आमचा जो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, आमचा जो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार आहे, तो विचार सुद्धा माणसा माणसामध्ये रुजवून या तालुक्यामध्ये, जसे की आमच्या आमदार साहेबांनी सांगितलं की आम्ही आमच्या या तालुक्यामध्ये महापुरुषांचे स्मारक उभारणार.
ह्यांना काय लोकांना वाटत असं महापुरुषाच्या स्मारकामुळं काय होतं? अरे ती प्रेरणास्थान आहेत की ज्याच्याकडे बघितल्यानंतर आम्हाला स्फूर्ती येते, ज्याच्याकडे बघितल्यानंतर आमचा एक विचार निर्माण होतो आणि ज्याच्याकडे बघितल्यानंतर एक संबंध, एक वेगळी फळी निर्माण होती. ती शिव शिवशाहू फुले आंबेडकरांची पिढी, एक पुरोगामी विचाराची फळी देखील आपल्याला या तालुक्यामध्ये निर्माण करून ह्या तालुका खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम पुढच्या काळामध्ये करायचा आहे. आणि ते करण्यासाठी आपण अभिजित आबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून राहिलं पाहिजे. कारण आमचा ना अभिजित आबाची तर मला वाटतं निवडणूक झाल्यानंतर आबा आपली पहिलीच भेट असेल. भेट घ्यायची आवश्यकता नाही, फोनवर बोलायचं, आपलं काम करायचं, जो माणूस येईल त्या त्याला मार्गाला लावायचं आणि या तालुक्यामध्ये एक क्रांती करायची अशा प्रकारची भूमिका आपण सगळेजण मिळून घेऊया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा आदरणीय अभिजित आबाचं माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.